वेगवान आढावा, बातम्यांचं अर्धशतक. राज्यातील 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर. 33 नगरपरिषदांपैकी 16 नगरपरिषदांसाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर. मंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली सोडत जाहीर. मुंबई महापालिकेचा अंतिम प्रभाग रचना आराखडा जाहीर. सगळ्या 227 प्रभागांसाठी आराखडा जाहीर. महापालिकेकडे एकूण 494 हरकती आणि सूचनांची नोंद. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक आणि पुण्यामध्ये मनसे आणि शिवसेना दोघांची ताकद, त्यामुळे या महापालिकांवर मनसे आणि शिवसेनेच्या युतीची चर्चा सुरू. खासदार संजय राऊतांची माहिती. महाराष्ट्रामध्ये Maha vikas aghadi कायम, खासदार संजय राऊतांची प्रतिक्रिया. त्या त्या महापालिकेमध्ये प्राबल्यानुसार युती करण्यासाठी चर्चा सुरू, संजय राऊतांची माहिती. बेस्टच्या निवडणुकीमध्ये मराठी माणसाचा कौल दिसला. शिंदेंच्या शिवसेनेचे संजय निरुपम यांची ठाकरेंच्या शिवसेना आणि मनसेच्या युतीवरून टीका, तर मुंबईचा महापौर महायुतीचाच होईल, निरुपम यांच्याकडून विश्वास व्यक्त. मनसेच्या बैठकांचं सत्र सुरूच. काल उद्धव ठाकरेंसोबतच्या भेटीनंतर आज Raj thackeray ची मनसे नेत्यांसोबत बैठक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणीच्या दृष्टीनं बैठक संपन्न. वनमंत्री गणेश नाईक यांच्या ठाण्यामध्ये पुन्हा एकदा जनता दरबार. गडकरी रंगायतांमध्ये जनता दरबार. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनता दरबारला महत्त्व. शिंदेंच्या बालेकिल्ल्यातील हा चौथा जनता दरबार. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये कर्ज घोटाळ्यांचे सूत्रधार मंत्री Nitesh rane, शिंदेंच्या शिवसेनेचे नेते Rajan teli यांचा गंभीर आरोप. या कर्ज वाटपाची सखोल चौकशी करावी अशी Rajan teli यांची मागणी. सचिन अहिर ठाकरे सेनेच्या बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष. बेस्ट निवडणुकीतील पराभवानंतर सुहास सामंतांचा राजीनामा. उपनेते नितीन नांदगावकरांवर सरचिटणीस पदाची जबाबदारी. उपनेते गौरीशंकर खोत प्रमुख मार्गदर्शक. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये कर्ज घोटाळ्यांचे सूत्रधार मंत्री Nitesh rane असल्याचा राजन तेलींच्या आरोपांवर संजय राऊतांची प्रतिक्रिया. फडणवीसांनी गुन्हा दाखल करून हे प्रकरण ईडीकडे सोपवावं अशी राऊतांची मागणी. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणी विरोधात दाखल याचिकांवर उद्या पुन्हा सुनावणी होणार. तांत्रिक मुद्द्यांमुळे आजची सुनावणी पुढे ढकलली. कुणबी सेना, महाराष्ट्र माळी समाज महासंघासह विविध संघटनांकडून दाखल करण्यात आली आहे रीट याचिका. शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं. 1994च्या आरक्षणाच्या निर्णयावरून Manoj jarange यांची शरद पवारांवर टीका. काँग्रेस नेते Vijay wadettiwar आणि मंत्री Chhagan bhujbal यांच्यामध्ये एक गुप्त बैठक, जरांगेंचा दावा. तर या बैठकीमध्ये ओबीसी आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेसकडे द्या, कारण अजित पवारांनी मला गुंतवलंय असं वक्तव्य भुजबळांनी केल्याचा जरांगेंचा दावा. अहिल्यानगरमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान करून बंजारा महिला आंदोलनामध्ये सहभागी. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा.
नांदेडमध्ये आदिवासी समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा. ST प्रवर्गातून कोणालाही आरक्षण देऊ नका या मागणीसाठी नवीन मोंढा मैदानात ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा. गोंदिया आदिवासी समाजाचा आक्रोश मोर्चा. बंजारा आणि आदिवासी समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण न देण्याची आदिवासी समाजाची मागणी. ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा ताफा अडवला. यवतमाळ जिल्ह्यातील वणीमधील प्रकार, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा अशी घोषणाबाजी. बीडच्या अंबाजोगाई कळंब महामार्गावर शेतकरी कामगार पक्षाचा रास्ता रोको. नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी 50,000 द्या, संपूर्ण कर्जमाफी करा, सरसकट पीक विमा द्या यासह विविध मागण्यांसाठी युसुफ वडगाव इथं रास्ता रोको. नाशिक शहरातील खड्ड्यांच्या प्रश्नावर शिंदेंची शिवसेना आक्रमक. महापालिका आयुक्तांच्या दालनामध्ये युवा सेनेचं ठिय्या आंदोलन. शहर अभियंता यांचा निलंबनाची मागणी करत त्यांच्या फोटोला जोडे मारत घोषणाबाजी. आनंदाचा शिधा योजना आर्थिक चणचणीमुळे लवकरच बंद होण्याची शक्यता. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आनंदाचा शिधा देण्यास सुरुवात केली होती, मात्र आता दिवाळीमध्ये आर्थिक अडचणीमुळे आनंदाचा शिधा देता येणार नाही, भुजबळांची माहिती. आनंदाचा शिधा कंत्राटाची पारदर्शक चौकशी करून अपहार केलेली रक्कम वसूल केली तर आनंदाचा शिधा देण्यासाठी नक्कीच निधीची अडचण सुटेल. आनंदाच्या शिधावरून रोहित पवारांची सरकारवर टीका. रमी प्रकरणामध्ये माणिकराव कोकाटेंनी जबाब नोंदवला. त्या व्हिडिओ प्रकरणी रोहित पवारांची चौकशी व्हावी, माणिकराव कोकाटेंची मागणी. तर या प्रकरणामध्ये 9 ऑक्टोबरला पुढील सुनावणी. नागपूरच्या प्रतापनगर भागातील दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची धाड. अनियमित पद्धतीनं इथं रजिस्ट्री केली जात असल्याचा होता आरोप. सरन्यायाधीश भूषण गवईंसमोर बूट काढण्याचा प्रयत्न. गोंधळ घालत वकील सरन्यायाधीशांच्या जवळ पोहोचला. सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही, वकिलाची घोषणाबाजी. सुप्रीम कोर्टाचं काम सुरू असताना गोंधळ. कोल्ड्रिफ सिरपच्या विक्रीवर महाराष्ट्रातही बंदी. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं घेतला मोठा निर्णय. इतर राज्यामध्ये कोल्ड्रिफमुळे काही बालकं दगावल्यामुळे बंदी. याआधी मध्य प्रदेश, राजस्थान, तमिळनाडू आणि केरळमध्ये देखील कोल्ड्रिफवर बंदी घालण्यात आली आहे. एका आजींची खासदार सुप्रिया सुळेंकडे अजब मागणी. टीव्ही पाहत असताना मालिकेमध्ये वारंवार जाहिराती येतात, त्याचं काहीतरी करा, आजींची सुप्रिया सुळेंकडे मागणी. कळव्यामध्ये सरकारी भूखंडावर 3 बेकायदा इमारती, बिल्डरकडून 112 कुटुंबियांची फसवणूक. 36 वर्षांनी प्रकार उघड, बिल्डर विरुद्ध गुन्हा दाखल. या प्रकरणाची चौकशी करून रहिवाशांना न्याय देण्याची आमदार जितेंद्र आव्हाड यांची मागणी. पुणे पोलिसांकडून निलेश घायवळच्या घराची झडती. मराठवाड्यातील पवनचक्क्यांच्या संदर्भात जमिनीच्या व्यवहाराची कागदपत्र समोर, तर घायवळच्या घरातून अनेक जिवंत काडतुसं सापडल्यामुळे आणखी एका गुन्ह्याची नोंद.
वाल्मिक कराडच्या नावानं सोशल मीडियावर बॅनर व्हायरल. आर्थिक निधी गोळा करण्यासाठी बॅनर व्हायरल. वाल्मिक कराडचं नाव टिकून राहण्यासाठी आर्थिक मदत करा, थोडीशी मदत अण्णासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी असे बॅनर व्हायरल. पुण्यातील रिक्षाचालक अपघात प्रकरणी गौतमी पाटीलला क्लीन चिट. गौतमी गाडीत नसल्यामुळे कारवाई होऊ शकत नाही, पोलिसांची माहिती. पावसामुळे परभणी शहरातील विविध वस्त्यांमध्ये शिरलं पाणी. संत गाडगेबाबा नगरमध्ये रेस्क्यू ऑपरेशन सुरू. अनेक नागरिकांच्या घरातले संसार उपयोगी साहित्याचं नुकसान. अक्षदा मंगल कार्यालय परिसरातील काही नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं. आणि आपण सुरू ठेवूया बातम्यांचं अर्धशतक. परभणीमध्ये पहाटे पावसाचा कहर. पुन्हा आलेल्या मुसळधार पावसानं शेती पूर्णपणे पाण्याखाली, ओढे आणि नाल्यांनाही पूर. नांदेड शहराला पुन्हा एकदा पावसाचा तडाखा. शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली. पावसानं सकाळी शहरातील वाहतूक विस्कळीत. आजच्या पावसामुळे पिके खराब होण्याची शक्यता. माढा तालुक्यातील सीना नदीला चौथ्यांदा पूर. केवड उंदरगाव दरम्यान असलेल्या पुलावर 2 फूट पाणी आलं. यामुळे माढा वैराग रोडवरील वाहतूक बंद. सीना नदीला चौथ्यांदा पूर आल्यामुळे नदीकाठच्या जमिनी पुन्हा पाण्याखाली. सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्तांसाठी जिल्हा प्रशासनाचा पुढाकार. पूरग्रस्त 11,000 कुटुंबांना दिवाळी किट देण्यात येणार. दिवाळीला लागणाऱ्या 25 वस्तू किटमध्ये असणार. पुढील 3 ते 4 दिवस किटचं वाटप होणार. परभणीमध्ये पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात. सततच्या पावसामुळे शेत शिवारं पाण्याखाली. शेतकऱ्यांची भिजलेलं सोयाबीन वाचवण्यासाठी जीवाची धडपड. सततच्या पावसामुळे उडीद आणि मुगाच्या उत्पादनावर मोठा परिणाम. परिणामी लातूरच्या आडत बाजारामध्ये सध्या उडीद आणि मुगाची आवक घटली. जळगाव जिल्ह्यासह राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे भाजीपाला वर्गीय पिकांचं मोठं नुकसान. भाज्यांची आवक घटल्यामुळे जळगावमध्ये मेथी, पालक, कोथिंबीर, कारला आणि वांग्यासह इतर भाज्यांच्या दरात मोठी वाढ. अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यामध्ये शेती पिकांचं मोठं नुकसान. शेतकऱ्यांच्या बांधावर जात मनसे नेते बाळा नांदगावकरांनी केली सोयाबीन पिकाच्या नुकसानीची पाहणी. धाराशिवमध्ये अतिवृष्टीमुळे राहतं घर, जनावरं आणि अन्नधान्य गेलं वाहून. शेतकऱ्यांचं 25 लाखांचं नुकसान. घर पाण्यात गेलेल्या नागरिकांना शासनाकडून 10,000ची मदत जाहीर. मात्र अद्यापही मदत पोहोचली नाही. नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात खंत. सोलापूरमध्ये पुराच्या पाण्यामध्ये बुडालेल्या 6 वर्षांच्या मुलाला वाचवताना वडिलांचा मृत्यू. पोहण्यासाठी गेले असता चिमुकला पाय घसरून पडला होता. मुलाला वाचवण्यात यश, पण वडिलांचा बुडून मृत्यू.
मुंबईच्या घाटकोपरमध्ये एका समाजकंटकाचा 3 जणांवर चाकू हल्ला. जुन्या वादातून हल्ला केल्याची माहिती. आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. कल्याण पूर्वेमध्ये सराईत गुंड दिनेश लंके यांची हॉटेल चालकाला मारहाण. प्रत्युत्तरात हॉटेल चालकानं मारल्यानंतर गुंडानं चाकू दाखवत दुकानदाराला हात जोडत पाया पडायला लावलं. जामिनावर सुटून आल्यानंतर परिसरामध्ये दहशत निर्माण करण्याच्या प्रयत्नामध्ये कृत्य. कल्याणमधील शहाड परिसरामध्ये कौटुंबिक वादातून तिघांना बेदम मारहाण. मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. तक्रारीनंतरही पोलिसांकडून कारवाई नाही, कुटुंबाचा आरोप. धुळ्यामध्ये पेट्रोल पंपावर बंदुकीचा धाक दाखवून 22,000ची लूट. कर्मचाऱ्यांना धमकावून त्यांच्याकडील रोकडची बॅग घेऊन दुचाकीस्वार दुचाकीवरून आलेले चोरटे पसार. शिरपूर तालुक्यातील दहिवद या ठिकाणी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरची घटना. नाशिकच्या सातपूर गोळीबार प्रकरणी माजी नगरसेवकाचा मुलगा भूषण लोंढेवर गुन्हा दाखल. खंडणी भागात गोळीबार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. भूषण लोंढेसह इतर 12 ते 13 साथीदारांवर गुन्हा दाखल. जळगाव शहरातील तरुणाचा भुसावळ कंडारी या ठिकाणी किरकोळ वादातून धारदार शस्त्रांनी वार. माजी महापौर यांच्या मुलासह तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल. सोनम वांगचूक यांच्या अटकेला त्यांच्या पत्नीकडून सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान. याचिकेवर येत्या 14 ऑक्टोबरला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार. वांगचूक यांच्यावर लेहमध्ये हिंसक आंदोलन भडकवल्याचा आरोप आहे. रागासा बुआलोईनंतर चीनला मतमो वादळाचा फटका. दक्षिण चीनमध्ये मतमो वादळानं पूरस्थिती. 25,000 पर्यटकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. जवळपास 200 विमानांचं उड्डाण रद्द, तर अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत. आणि इथे एक छोटासा ब्रेक घेऊया.